रस्ता बसून कविता म्हणता येत नाही काट्या कुट्याचा थोडवेत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा थोडवेत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता कसी उन्हात उन्हात तळतात माणसं कसी मातीत मातीत मळतात माणसं कसी उन्हात उन्हात तळतात मातीत मळतात मातीत माणसं कसी खातात जीवाला माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काळा बाप्पाच बापाच हिरव राहण काळा पिकवलं सोनम काळा बाप्पाच बाप्पाच हिरव राहण काळा माईन माईन पिकवलं सोन पण त्यांच्या माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवीतल असता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता इथ डब्यात तुला साखर लागते गोड तीथ सेतात माझ्या बापाच्या हाताला पोड डब्यात तुला साखर लागते गोड सेतात बापाच्या हाताला पोड पण भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वित्रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता जव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घालीन तव्हा गावाला गावाला कोणी वालीन जव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घालीन तव्हा गावाला गावाला कोणी वालीन निवडणूक आल्यावर कसे सुगीत घालतात गस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी गाव असून झालाय फिरस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा माझ्या गावाकड चल माझ्या दोस्तांशी उन्हात उन्हात तळतात माणसप कशी मातीत मातीत मळतात माणसब कशी खातात जिवाला खसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता